नमस्कार. प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, एखाद्या मालमत्तेमधनं वारसाचं नाव जर जाणून बुजून वगळलं असेल तर काय करायचं? आता ज्यांच्या वडिलोपार्जित किंवा एकत्रित कुटुंबाच्या मालमत्ता आहेत अशा मालमत्तांमध्ये अशा समस्या अनेक ठिकाणी आणि वारंवार येतात. याचं कारण असं की महसूल अभिलेख आणि त्यामध्ये वारंवार होणारे बदल हे कोणीतरी केल्याशिवाय होत नाही. म्हणजे आपल्याकडे अजून अशी व्यवस्था नाहीये की माणसाचा जन्म दाखला आला की त्याचं नाव अभिलेखावर लावलं जावं, त्याचा मृत्यू दाखला आला की त्याचं नाव वगळलं जावं आणि त्याच्या वारसांची नावं लावली जावी. हे आपोआप म्हणजे ऑटोमॅटिक होण्याची कुठलीही व्यवस्था आज तरी आपल्याकडे नाही. म्हणून होतं काय, जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तेव्हा त्याचे वारस म्हणून नाव लावण्याकरता अर्ज केला जातो आणि त्या अर्जावर प्रक्रिया किंवा सुनावणी वगैरे झाली की तो अर्ज मंजूर करून त्या अर्जदारांची किंवा वारसदारांची नावं महसुली अभिलेखात लावली जातात. आता अर्ज करताना त्यामध्ये सगळ्याच वारसांची नावं देणं अपेक्षित असलं तरी काही वेळेला जाणून बुजून काही वारसांची नावं वगळली जातात. विशेषतः जे वारस त्या ठिकाणी, त्या गावात किंवा आजूबाजूच्या परिसरात नसतील, ते गाव सोडून फार पूर्वीच दुसरीकडे निघून गेले असतील, अशा लोकांच्या बाबतीत हे होण्याची शक्यता अधिक असते. मग प्रश्न असा येतो की असं जर तुमचं नाव जाणून बुजून वगळलं असेल तर काय करायचं? त्याने आपली मालकी समाप्त होते का? तर सगळ्यात पहिले आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की महसूल अभिलेख हे काही मालकीचा पुरावा नव्हेत. साहजिकच महसूल अभिलेखात नाव असणं किंवा नसणं याने कोणाचीही मालकी संपतही नाही किंवा निर्माण सुद्धा होत नाही. पण सगळ्या कायदेशीर कामांकरता महसुली अभिलेख महत्वाचे असतात, म्हणून त्याच्यामध्ये आपलं नाव असणं हे आवश्यक तर आहेच. मग आता प्रश्न येतो, तुमचं नाव जर वगळलं असेल तर काय करायचं? आता याच्यामध्ये दोन मुख्य शक्यता उद्भवतात. एक म्हणजे फक्त तुमचं नाव वगळलंय पण बाकी ती सगळी मालमत्ता जी आहे ती त्या कुटुंबाकडेच आहे. आणि दुसरी शक्यता आहे ती म्हणजे तुमचं नाव तर वगळलेलंच आहे आणि त्याच्यानंतर त्या मालमत्तेची विक्री किंवा हस्तांतरण झालेली आहे. आता जर पहिली गोष्ट घडली असेल, म्हणजे फक्त तुमचं नाव वगळलं असेल पण ती मालमत्ता कुटुंबातच असेल, तर आपल्याला महसुली न्यायालयात दाद मागून आपली नावं लावण्याची प्रक्रिया करून घेता येईल. कारण यामध्ये वाद हा फक्त महसुली अभिलेखांपुरताच मर्यादित आहे, त्यामुळे आपल्याला दिवाणी न्यायालयात जायची तशी आवश्यकता नाही. मात्र जर तुमचं नाव वगळल्यानंतर राहिलेल्या वारसांनी त्या मालमत्तेचं हस्तांतरण किंवा एकामागून एक त्याची अनेक हस्तांतरणं झाली असतील तर मात्र त्या मालमत्तेच्या मालकीचा, ताब्याचा, नोंदणीकृत कराराचा हा सगळा असा विषय वादात निर्माण होतो. आणि जेव्हा असे वाद निर्माण होतात तेव्हा त्याचं निराकरण महसुली न्यायालय करू शकत नाही. त्याच्याकरता आपल्याला दिवाणी न्यायालयातच दाद मागणं क्रमप्राप्त आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही दिवाणी न्यायालयात दाद मागू शकता. मग गरजेनुसार वाटपाचा किंवा तुमच्या हक्कांच्या विपरीत झालेले जी हस्तांतरण आहेत ती रद्द करण्याचा दावा तुम्हाला दाखल करता येऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं काय की तुमचं नाव वगळल्यानंतर आजपर्यंत काय काय झालंय याची माहिती आधी तुम्ही घेतली पाहिजे. ही माहिती एकदा तुमच्याकडे आली की आजपर्यंत काय काय झालंय ते दुरुस्त होऊ शकतं का आणि दुरुस्त होऊ शकत असेल तर कुठे, या अनुषंगाने तुम्हाला पुढची वाटचाल करता येईल. म्हणून सगळ्यात पहिले आपली माहिती गोळा करा, त्याच्यानंतर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यानंतर योग्य ठिकाणी कार्यवाही सुरू करा. पुढचा प्रश्न आहे, समजा एखाद्या मालमत्तेमध्ये सामायिक सहहिस्सेदार असतील पण त्या सहहिस्सेदारांचा काही तपासच लागत नसेल, पत्ता माहीत नसेल, संपर्क होत नसेल, तर मग उरलेल्याला आपला अविभाजित हक्क आणि हिस्सा विकता येतो का? आता जेव्हा आपण दैनंदिन जीवनात अशी अनेक उदाहरणं बघतो तेव्हा अशा समस्या वारंवार येतात. कारण नियमानुसार जर सहहिस्सेदार असेल तर त्या सहहिस्सेदाराला ती मालमत्ता विकत घेण्याचा प्राधान्याचा अधिकार आहे. म्हणजे त्याला पहिली संधी मिळाली पाहिजे. त्याने जर नकार दिला तर आपण ती मालमत्ता खुल्या बाजारात विकू शकतो. पण जेव्हा सहहिस्सेदारांचा तपास नसेल, संपर्क होत नसेल, अशा वेळेला काय करायचं? त्यांच्याशी संपर्क होत नाही म्हणून अडून राहायचं का? तर असं करू नका. याच्यावर आपल्याला एक उपाय असा करता येईल की त्या सहहिस्सेदारांच्या नावाने तुम्हाला एक जाहीर नोटीस स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध करता येईल की बाबा अमुक अमुक मालमत्ता आहे, त्यात माझा अमुक अमुक अविभाजित हक्क आणि हिस्सा आहे, त्याचबरोबर या मालमत्तेत अमुक अमुक लोकांचा सुद्धा अविभाजित हक्क आणि हिस्सा आहे, त्यांचा सध्या तपास लागत नाहीये, त्यामुळे मला माझा अविभाजित हक्क विकायचा आहे. जर त्यांच्यापैकी कोणी हा हिस्सा घेण्यास इच्छुक असतील तर संपर्क करावा, अन्यथा ठराविक कालावधीनंतर म्हणजे 8 दिवस 15 दिवसानंतर मी माझा अविभाजित हक्क आणि हिस्सा विकून टाकीन. आता हा अतिशय वास्तववादी किंवा प्रॅक्टिकल असा उपाय आहे. कायद्यामध्ये अशी कोणतीही ठोस तरतूद नाहीये. पण कायद्याचं कसं असतं की प्रत्येक उदाहरणाच्या अनुषंगाने किंवा प्रत्येक प्रकरणाच्या अनुषंगाने कायदेशीर तरतुदी जर बनवत राहिलो तर त्याला अंत उरणार नाही. म्हणून उपलब्ध कायदेशीर तरतुदी आणि त्याला थोडीशी तर्काची जोड देऊन आपण आपल्या प्रश्नासमोरची उत्तरं शोधायचा प्रयत्न केला पाहिजे.
असं जेव्हा होतं तेव्हा तुम्ही एक जाहीर नोटीस प्रसिद्ध करा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा अविभाजित हक्क किंवा हिस्सा जो आहे तो विकायची कार्यवाही सुरू करा. आता याच्या पुढे जर काही वाद निर्माण झाला तर आपण यांचा तपास लागत नव्हता, त्यांना संधी दिली हे कागदोपत्री सिद्ध करू शकू. त्यामुळे आपला व्यवहार कायदेशीर अडचणीत सापडण्याची शक्यता ही अत्यंत कमी आहे. पुढचा प्रश्न आहे, समजा एखाद्या व्यक्तीने पैसे घेऊन हक्कसोडपत्र केलं असेल पण नंतर त्याला आव्हान देत असेल तर काय करायचं? आता पैसे घेऊन केलेला करार आव्हानित होऊच शकत नाही असं काही नाही, पण सर्वसाधारणतः जेव्हा एखादा व्यवहार पैशाकरता मोबदल्याकरता केलेला असतो आणि तो मोबदला पांढरा म्हणजे व्हाईट स्वरूपात असतो, त्या मोबदल्याच्या रकमा दिल्याचे अधिकृत पुरावे उपलब्ध असतात, तेव्हा अशा कराराला आव्हान देणं, त्याला यश येणं आणि तो करार रद्द करून घेणं हे तसं काही सोपं नाहीये. म्हणून जेव्हा मोबदल्याकरता केलेला करार उगाचच आव्हानित करण्यात येतो तेव्हा सर्वप्रथम घाबरू नका, कारण तुमच्या करारामध्ये बाकी कोणतीही कायदेशीर त्रुटी नसेल, मोबदल्याकरता तो करार केलेला असेल तर तो करार रद्द होण्याची शक्यता ही अत्यंत कमी आहे. पण त्या करारामध्ये जर बाकी काही त्रुटी असतील, बाकी कुठल्या कायदेशीर चौकटीत तो बसत नसेल तर मात्र तो करार अडचणीत येऊ शकतो आणि तो करार रद्द सुद्धा होऊ शकतो. म्हणून जेव्हा अशी परिस्थिती उद्भवेल तेव्हा तो करार आणि संबंधित कागदपत्र घेऊन तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सल्ला घ्यावा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या ज्या काही तुमच्या टप्पे किंवा पायऱ्या असतील ते आपण घ्यावं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.